Law of Attraction नावाचा एक मोठा स्कॅम गेली 20 वर्ष अख्ख्या जगभर खेळला गेला, अजूनही खेळला जातोय. आता Law of Attraction नावाचा स्कॅम हे विधान मी खूप जबाबदारीने करतोय आणि हे मी का म्हणतोय हे मी एक्सप्लेन करतोय. Law of Attraction हा खूप चुकीच्या पद्धतीने एका खुळखुळ्यासारखा जनरल पब्लिकच्या हातात दिला गेला की ज्याच्या खुळखुळ्यामध्ये पब्लिकला एंगेज करून ठेवता येईल आणि खऱ्या गोष्टींकडं पब्लिकचं लक्ष जाणार नाही. काय सांगतो Law of Attraction आणि मी का म्हणतोय खोटं, याला नीट समजून घ्या. किसी भी चीज को अगर सच्चे दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उसको मिलाने में जुट जाती है वगैरे असे डायलॉग्स आपण ऐकले. थोडक्यात कुठल्याही गोष्टीची मनापासून इच्छा करा आणि ती वस्तू मिळवा, एवढ्या सिंपल पद्धतीने तुमच्यासमोर हा एक लॉ, युनिव्हर्सल लॉ नावाची एक गोष्ट मांडली गेली जी तितकीशी खरी नाहीये आणि ह्याचे पुरावे मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात शोधायला शिकवणार आहे. विचार करा, किती गोष्टींची इच्छा तुम्ही दिवसभरात केलेली आहे आणि त्यातल्या किती गोष्टी तुमच्या आयुष्यात खऱ्या आलेल्या आहेत, किती गोष्टींना खरंच तुम्ही तुमच्या आयुष्यात वास्तवात साकारलेलं आहे, ज्या तुमच्या डिझायर्स आहेत, इच्छा होत्या कधी काळी. तुम्हाला माहिती नाहीये की तुमच्या हातात हा खुळखुळा दिला गेला आणि त्याच्याबरोबर एक छान स्टोरी पण दिली गेली. ती स्टोरी अशी होती की एखादी गोष्ट जर तुम्ही अट्रॅक्ट नाही करू शकलात तर तुम्ही त्याची मनापासून, तेवढ्या मनापासून किंवा तेवढ्या तळमळीने इच्छा केली नसेल असं म्हणून तुम्हाला एक तुमच्या तोंडाला गोंद चिकटवला गेला. वास्तवात जर बघायला गेलं तर ही गोष्ट तेवढीशी खरी नाहीये. तुमच्या अशा कितीतरी इच्छा आठवा, त्यावेळेला तुम्ही पूर्ण मनापासून तुमचं जेवढं काही मन, भावना, तर्क, बुद्धी सगळं एकत्र आणून तुम्ही एखाद्या गोष्टीची इच्छा केली होती, पण ती गोष्ट तुमच्या आयुष्यात वास्तवात नाही येऊ शकली आणि नंतर तुम्हाला कुठंतरी असं वाटलं की नाही, ही गोष्ट नाही आहे, ते सोडून देऊया. कधीतरी तुम्ही कन्क्लुजनला आलात की नाही, जाऊ दे, मी मनापासून इच्छा केली नसेल म्हणून मिळाली नसेल वगैरे वगैरे वगैरे. पण कधी नीट विचार केलात का की हा Law of Attraction च्या नावाने तुम्हाला आशावादी ठेवण्याचा एक नवीन खेळ खेळला गेला, तुमच्या भावनांशी खेळलं गेलं. माझं असं म्हणणं नाही, कित्येक लोक आयुष्यात अशा सिच्युएशनला आलेले असतात की आशा, होप हीच त्यांच्याकडे शिल्लक असते. माझं त्याविषयी, आशावादी राहण्याविषयी माझं काही म्हणणं नाहीये, पण ती आशा ही डोळस असावी.
वास्तवावर आधारित असावी. आणि माझं असंही म्हणणं नाही आहे की दुसरा मार्ग नाही आहे आपल्या इच्छा आपल्या वास्तवात उतरवण्याचा, आपली स्वप्न आपल्या वास्तवात उतरवण्याचा दुसरा कुठलाच मार्ग नाही, असं निराशावादी विचार सांगायला मी इथं नाही आलेलो. मी तुम्हाला हे सांगायला आलेलो आहे की तुमच्याशी खोटं बोललं गेलंय. काय खोटं बोललं गेलंय? कुठलीही गोष्ट, कुठल्याही गोष्टीची तीव्र इच्छा करा, मनापासून इच्छा करा आणि ती गोष्ट वास्तवात येईल, हे आहे ते खोटं. मी तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो. एखाद्या गोष्टीची जेवढी तीव्र इच्छा कराल तेवढी ती तुमच्यापासून लांब पळती. आणि हे तुमचे अनुभव आहेत की नाही सांगा, खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. एखादी गोष्ट वास्तवात आणण्याचा जेवढा तुम्ही आटोकाट प्रयत्न करता तेवढी ती गोष्ट तुमच्यापासून लांब पळते. तुम्ही असे अनेक व्हिडिओज बघितलेले असतील, मी Law of Attraction वापरला आणि मला पार्किंगची जागा मिळाली. पार्किंगची जागा मिळवणं काय विशेष एवढं मोठं आहे? किंवा मी Law of Attraction चा वापर केला आणि मला हॉटेलमध्ये बसायला हवं ते टेबल मिळालं, त्यात काय विशेष आहे? तुम्हाला हवं ते टेबल मिळण्यासाठी तुम्ही 10 मिनिटं थांबला असता तरी हवं ते टेबल मिळाला असता, 10 मिनिटं थांबला असता तरी हवी ती पार्किंगची जागा मिळाली असती. हवी ती पार्किंगची जागा मिळवणं एवढंच एक अख्ख्या ब्रह्मांडाची तुम्ही एनर्जी वापरली, शक्ती वापरली, तुमच्या इच्छांची वगैरे वगैरे शक्ती वापरली आणि पार्किंगची जागा मिळवली. हा मूर्खपणा आहे असं नाही वाटत तुम्हाला? मुळात ज्या गोष्टीची तुम्ही मनापासून इच्छा करता ती गोष्ट जास्तीत जास्त लांब जायचा प्रयत्न करते. याच्या मागचं कारण एक सोपा साधा नियम आहे जो तुम्हाला रोजच्या आयुष्यात प्रत्येक ठिकाणी अनुभवायला मिळतो, तो म्हणजे लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू. एखाद्या गोष्टीची तुमच्या लेखी किंमत जेवढी जास्त तेवढी ती गोष्ट, तेवढी ती वस्तू, तेवढी ती व्यक्ती, तेवढी ती घटना, तेवढा तो प्रसंग, तेवढं ते स्वप्न तुमच्यापासून जास्तीत जास्त लांब पळत जातं. बघा, एखाद्या व्यक्तीला तुम्ही स्वतःपेक्षा खूप जास्ती किंमत देताय, ती व्यक्ती तुमच्यापासून सुटका करून घ्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करते. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही एखाद्या गोष्टीला जीवापाड जपता, काहीतरी होतं, ती वस्तू खराब होती. ज्या गोष्टीला तुम्ही जास्ती व्हॅल्यू देता ती गोष्ट तुमच्यापासून लांब जाते. का? जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला व्हॅल्यू द्यायला सुरुवात करता तेव्हा तुमच्यामध्ये आणि तिच्यामध्ये, आणि हा प्युअर कमर्शियल लॉ आहे, कॉमर्समधला लॉ आहे. तुम्हाला एखादी गोष्ट जेव्हा हवी असेल तेव्हा तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागते. नॉर्मली आपण जेव्हा बाजारात जातो तेव्हा आपण ती पैशांमध्ये मोजतो.
पण प्रत्येक वेळेला वस्तूंची किंमत ही आपण पैशातच मोजतो अशातला भाग नाही. कित्येक वेळेला आपण जेव्हा ती बाजारात जात नाही, आपण इमोशन्समध्ये सुद्धा किंमत मोजत असतो. म्हणजे काय, एखादी व्यक्ती आपल्याला आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हवी आहे किंवा आपल्या आयुष्यात आलेली हवी आहे, त्या व्यक्तीची आपण आपल्या डोक्यात एक, आपल्या परसेप्शनमध्ये एक व्हॅल्यू तयार करतो, परसिव्ड व्हॅल्यू. आणि त्याला जोपर्यंत जस्टिफाय होईल असं काहीतरी सॅक्रिफाईस आपल्याकडनं होत नाही तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या आयुष्यात येण्याची शक्यता ही अर्थातच नसती. कारण आपणच ते ॲक्सेप्ट करत नाही की माझ्याकडनं एवढी व्हॅल्यू गेली तर ते मी ॲक्सेप्ट करणार. आपण आपल्या डोक्यात एक व्हॅल्यू ठरवलेली असते. मग आपल्या डोक्यात जर एखाद्या व्यक्तीची, एखाद्या वस्तूची, एखाद्या घटना, प्रसंग, स्वप्न यांची व्हॅल्यू जेवढी जास्ती तेवढी आपल्याला सॅक्रिफाईस करावी लागणारी किंमत जास्ती. कित्येक वेळेला कित्येक लोक बोलून जातात, एखादी गोष्ट ना, एखादं स्वप्न ना माझ्या जीवापेक्षा जास्ती महत्व आहे, जास्ती महत्वाचं आहे. किंमत जीवापेक्षा मोठी आहे म्हणजे ते स्वप्न मिळवण्याच्या प्रयत्नात तुम्हाला त्या गोष्टीचा सुद्धा त्याग करावा लागतो आणि त्या गोष्टीचा त्याग केल्यानंतर त्या स्वप्नाला काय अर्थ राहतो याचा विचार करा. हा आहे लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू. आता हे परसेप्शन म्हणजे लॉजिकल असतं का? नाही. हे आहे इमोशनल व्हॅल्यू. एखाद्या गोष्टीची तुमच्या लेखी जेवढी इमोशनल व्हॅल्यू जास्ती तेवढा तुम्हाला करावा लागणारा सॅक्रिफाईस जास्ती. म्हणून कित्येक वेळेला तुम्ही सोशल गॅदरिंग्समध्ये असाल किंवा कुठल्याही सोशल इंटरॅक्शनमध्ये असाल, म्हणजे ऑफिसमध्ये असाल किंवा नातेवाईकांमध्ये असाल किंवा कुठेही असाल, तुम्हाला असा अनुभव आलेला असेल की एखादी व्यक्ती तेवढं हार्डवर्क करत सुद्धा नाहीये, पण तरी सुद्धा आपल्याला ज्या गोष्टी हव्यात त्या गोष्टी त्या व्यक्तीला सहज मिळून जातात. उदाहरणार्थ प्रमोशन, अप्रेझल, त्या व्यक्तीला व्हॅल्यू पण नाहीये तेवढी, ती व्यक्ती तेवढं हार्डवर्क करत सुद्धा नाहीये, तरी सुद्धा त्या व्यक्तीला त्या गोष्टी सहज मिळून गेल्या. सोशल स्टेटस, ज्या व्यक्तीला व्हॅल्यू नाही त्या व्यक्तीला मिळतं. आपण म्हणतो, आपल्या बोलण्यामध्ये येतं, त्याला व्हॅल्यू नाही खरं तर त्याला तो ती गोष्ट तेवढी ॲप्रिशिएट पण नाही करत, त्या व्यक्तीची लायकी पण नाही, तरी सुद्धा मिळतं. असं नाहीये. तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वगैरे वापर केला तरी सुद्धा नाही मिळालं, कारणच आहे तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर केला, तुम्ही लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू नाही बघितलं. नीट विचार करा. तुमच्यापेक्षा कमी सॅक्रिफाईस करून सुद्धा दुसरी व्यक्ती तुम्हाला हवी ती गोष्ट घेऊन जाते, कारण त्याचा सॅक्रिफाईस छोटा आहे. त्याच्या सॅक्रिफाईसची व्हॅल्यू ठरलेली आहे, हा माझ्यासाठी एवढीच व्हॅल्यू आहे, एवढी दिली की ती वस्तू मला मिळाली पाहिजे. तुमच्यासाठी मात्र जीवापेक्षा जास्ती, मग किती जास्ती हे तुम्ही अजून त्याची किंमतच ठरवत बसलेला आहे.
हा आहे तुमचा सगळ्यात मोठा फ्लॉ किंवा तुमचा सगळ्यात मोठा दोष. तुम्हाला जे स्वप्न पाहायचंय त्याच्या अगेन्स्ट तुम्ही स्वतःची व्हॅल्यू ठरवलेली नाहीयेत. तुमची सेल्फ इमेज कुठंतरी कॉम्प्रोमाइज्ड आहे, तुमचं सेल्फ रिअलायझेशन कुठंतरी कॉम्प्रोमाइज्ड आहे, तुमची स्वतःच्या लेखी असलेली व्हॅल्यू त्या वस्तूच्या व्हॅल्यूपेक्षा कमी पडती आहे. हेच आहे कारण तुमची स्वप्न सत्यात येत नाहीयेत. कारण एखादी गोष्ट, एखादी व्हॅल्युएबल गोष्ट ही व्हॅल्युएबल व्यक्तीकडेच जाते, ती ज्या व्यक्तीची व्हॅल्यू कमी आहे त्याच्याकडे कधीच जात नाही. आपण बोलताना पण बोलतो, ज्याच्याकडे आहे त्याला जास्ती मिळतं. म्हणजे काय, ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच अजून जास्ती पैसा मिळतो. कारण आहे तुम्ही आणि ती व्यक्ती दोघंही जण त्या पैशाकडं, त्या ऑपॉर्च्युनिटीजकडं, त्या अप्रेझलकडं, त्या इन्क्रीमेंटकडं, त्या प्रमोशनकडं किंवा त्या सोशल स्टेटसकडं ज्या दृष्टिकोनातून बघताय तो दृष्टिकोनच वेगळा आहे. तुम्हाला जास्ती सॅक्रिफाईस करावा लागतोय याच्या मागचं कारण तुम्ही त्या गोष्टीची, त्या वस्तूची, त्या स्वप्नाची किंमत, परसिव्ड व्हॅल्यू ही जास्ती ठेवलेली आहे. आणि ही इमोशनली, म्हणजे असं काय असं तुम्ही ठरवून केलेलं आहे असं माझं म्हणणं नाहीये, पण तुम्हाला माहिती नाहीये की सेल्फ व्हॅल्यू कशी जज करायची. तुम्ही केवळ लॉजिकली जज करताय, हा माझी व्हॅल्यू चांगली आहे, माझी व्हॅल्यू जास्ती आहे. हे लॉजिकमध्ये इमोशनली डिझायर तेव्हा निर्माण होती जेव्हा तुमची व्हॅल्यू कमी असते. तुमची self value, self realised value, स्वतःच्या नजरेमध्ये तुमची असलेली व्हॅल्यू ही त्या स्वप्नापेक्षा कुठंतरी गडबडलेली असते. हेच कारण आहे तुमचं स्वप्न सत्यात येत नाहीये आणि तुम्ही Law of Attraction चा खुळखुळा वाजवत बसलेला आहे. लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू हा जेवढा लवकर समजून घ्याल तेवढं तुमचं सोशल इंटरॅक्शन सुधारेल, तेवढं तुमचं फायनान्शियल लाईफ सुधारेल, तेवढं तुमचं इमोशनल लाईफ सुधारेल, तेवढं तुमचं इंटेलेक्च्युअल लाईफ सुधारेल, तेवढं तुमचं मेंटल लाईफ सुधारेल आणि तेवढं तुमचं हेल्थ लाईफ सुद्धा सुधारेल, म्हणजे तुमचं फिजिकल लाईफ सुद्धा सुधारेल. कित्येक फ्रस्ट्रेटेड लोक असे आहेत की गेली 10, 12 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष जेव्हापासून Law of Attraction famous झालेला आहे तेव्हापासून Law of Attraction चा वापर करून काहीतरी मिळवायचा प्रयत्न करतायत, पण त्यांची मेजॉरिटी स्वप्न पूर्ण नाही झालेली आहेत, फ्रस्ट्रेट झालेले आहेत. आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये, फ्रस्ट्रेशन नंतर डिप्रेशन आणि त्याच्यानंतर येणारे अनेक आजार, अगदी बीपी, शुगर किंवा इतर सगळे सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्स घेऊन बसलेले आहेत, पण अजूनही त्यांना लक्षात आलेलं नाहीये की अरे या सगळ्याचं रूट कॉज आपण कुठेतरी विश्वास ठेवलेल्या Law of Attraction सारख्या गोष्टीवर, एका स्कॅमवर, त्याच्यामध्ये हे रूट लपलेलं आहे. हे जे काही मूळ लपलेलं आहे आपल्या समस्येचं हे तिथं आहे.
मग समजून घ्या, Law of Attraction हा कायम तुमच्या अगेन्स्टच काम करणार, कारण जेवढं एखाद्या गोष्टीला मिळवण्याची तुमची इच्छा तीव्र, तेवढी ती गोष्ट तुमच्यापासून लांब जाणार आणि एका लिमिट नंतर तुमच्या तिथं पोहोचण्याच्या क्षमतेच्या ती पलीकडे जाणार, तुमच्या आयुष्यातून कायमची लांब जाणार. मग करायचंय काय? Law of perceived value, स्वतःची ॲक्च्युअल इमोशनल व्हॅल्यू रिअलाइज करायला पाहिजे. तुम्हाला सेल्फ इमेज, सेल्फ एस्टीम ह्याच्या पलीकडं सेल्फ रिअलायझेशनवर वर्क करायला पाहिजे, काम करायला पाहिजे. तुमची perceived value, perceived emotional value तुम्हाला शिकायला पाहिजे. तुम्हाला खरा अट्रॅक्शन विषयीचा खरा लॉ माहिती करून घ्यायचा आहे, तो हा तुम्हाला सगळीकडे दिसेल आणि कदाचित तो तुम्हाला माहितीही असेल. हा Law of Attraction नाही, हा लॉ ऑफ अट्रॅक्टिव्हनेस आहे. लॉ ऑफ अट्रॅक्टिव्हनेस म्हणजे काय? एखादी व्यक्ती जेवढी जास्ती अट्रॅक्टिव्ह असेल तेवढं तिचं स्वप्न लवकर सत्यात उतरतं, तेवढं तिला गोष्टी सहज मिळतात. विश्वास नसेल तर बघा, तुमच्या आसपास ऑब्झर्व करा. एखादी व्यक्ती जर अट्रॅक्टिव्ह असेल तर तिला जॉब हायरिंग पटकन मिळतं, तिला प्रमोशन पटकन मिळतं, तिला अप्रेझल पटकन मिळतं. अशा व्यक्तींना शक्यतो ऑफिसमधनं कमी सुद्धा नाही केलं जात. कंपनी कितीही मोठ्या प्रॉब्लेममध्ये येऊ देत, शक्यतो जेव्हा ले ऑफची वेळ येते त्यावेळेस अट्रॅक्टिव्ह व्यक्तींना ऑफिसमध्ये हात लावला जात नाही. लिहून घ्या, शक्यतो लावला जात नाही. अगदीच खूप रेअर कंडिशनमध्ये ती व्यक्ती मूर्खासारखी वागली असेल तरच. बिझनेसमध्ये सुद्धा जी अट्रॅक्टिव्ह व्यक्ती आहे तिचाच बिझनेस जास्ती होतो, हेच सत्य आहे. तुमचा विश्वास बसू दे नाही तर न बसू दे, तुम्हाला याचे सगळीकडे रिझल्ट, सगळीकडे तुम्हाला याचे एव्हिडन्स बघायला मिळतील. मग अट्रॅक्टिव्हनेस म्हणजे काय? बऱ्याच वेळेला तुम्हाला असं जाणवेल की अट्रॅक्टिव्हनेस म्हणजे तुम्हाला असं वाटेल चांगले कपडे घालायचे, चांगलं परफ्यूम वगैरे मारायचं आणि असं काहीतरी स्टायलिश वगैरे जायचं आणि आपण अट्रॅक्टिव्ह नाही. याला अट्रॅक्टिव्हनेस नाही म्हणत. दुसरं तुम्हाला वाटेल की नाही, एखादं तुमचं म्हणजे तुमचं फिजिकल ॲट्रिब्यूट बाय बॉर्न चांगलं पाहिजे. नाही, not necessary. Physical attribute चांगले असणं हा एक पार्ट झाला, किंवा कपडे आणि परफ्यूम वगैरे हा एक पार्ट झाला तुमच्या पर्सनॅलिटीचा, अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटीचा, पण not necessary तो 100% भाग आहे. तो जेमतेम 20-25% भाग येतो. तुम्ही स्वतःला कसे प्रेझेंट करता, तुमचे फिजिकल फीचर्स कसे आहेत, हा एक पार्ट झाला, तो 20-25% उपयोगी पडतो. पण 75% भाग आहे की तुम्ही स्वतःची व्हॅल्यू कशी जज करताय, इंटरनलाइज्ड व्हॅल्यू.
आणि जेव्हा ॲडव्हर्स कंडिशन येतील, म्हणजे कुठल्याही काय म्हणू शकतो प्रेशरमध्ये तुम्ही स्वतःची व्हॅल्यू कशी इंटॅक्ट ठेवताय, तुम्ही प्रेशरला हँडल कसं करताय, जेव्हा चॅलेंजिंग सिच्युएशन्स तुमच्या व्हॅल्यूला चॅलेंज करू शकतील अशा व्यक्ती जेव्हा समोर येतात, बहुतेक वेळेला जेव्हा तुमचा इन्सल्ट होतो किंवा तुमची व्हॅल्यू क्वेश्चन केली जाते की तुझी काय लायकी आहे वगैरे वगैरे, या सगळ्या सिच्युएशन्स जेव्हा तुमच्या समोर येतात त्यावेळेस तुम्ही स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःची व्हॅल्यू टिकवून ठेवू शकता की नाही आणि ती रिअलाइज करू शकता की नाही, याच्यावर अवलंबून असतं तुम्ही अट्रॅक्टिव्ह आहात की नाही, म्हणजे तुमचा अट्रॅक्टिव्हनेस टिकून आहे की नाही. त्यामुळे परत एकदा लक्षात घ्या, लॉ ऑफ अट्रॅक्टिव्हनेस आहे, Law of Attraction नाही. Law of अट्रॅक्टिव्हनेस म्हणजे, परत एकदा सांगतो, एखाद्या व्यक्तीची जेवढी अट्रॅक्टिव्हनेसची व्हॅल्यू, म्हणजे परत परसिव्ड व्हॅल्यूपर्यंत आपण येतो. एखादी व्यक्ती जेवढी जास्ती अट्रॅक्टिव्ह आहे, तिच्या आसपासचे लोक तिच्यासाठी शक्य ते करायचा प्रयत्न करतात, जेवढं शक्य आहे तेवढं करायचा प्रयत्न करतात, त्या व्यक्तीच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. हा आहे लॉ ऑफ अट्रॅक्टिव्हनेस. त्यामुळं तुम्हाला हा लॉ ऑफ अट्रॅक्टिव्हनेस जर इंटरनलाइज करायचा असेल, तुम्हाला जर समोरच्या दुसऱ्या व्यक्तीच्या परसेप्शनवर तुमच्या अट्रॅक्टिव्हनेसचा प्रभाव टाकायचा असेल, तर तुम्हाला लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू जाणून घेणं, शिकणं आणि आत्मसात करणं. मी नुसतं शिकणं नाही म्हणते, शिकणं फक्त इथपर्यंत येतं. आत्मसात म्हणजे इंटरनलाइज करणं, तो जगणं आणि तुमच्या रोजच्या वापरात आणणं. आणि तो एवढा आत्मसात झाला पाहिजे, रिमेंबर नाही, आत्मसात. आत्मसात म्हणजे रिअलाइज झाला पाहिजे तुम्हाला, एवढा रिअलाइज झाला पाहिजे की समोरच्या व्यक्तीच्या परसेप्शनमध्ये बसलं पाहिजे की तुम्ही अट्रॅक्टिव्ह आहात आणि तुमच्यासाठी हवी ती गोष्ट करण्याचा प्रयत्न ती व्यक्ती स्वतःहून करते. त्याच्यासाठी तुम्हाला काहीही मॅनिप्युलेशन करावं लागत नाही, कमांड द्यावी लागत नाही, इन्फ्लुअन्स करावा लागत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. नीट विचार करा, नाहीतर तुम्ही जर आशावादावर राहिलात आणि फ्रस्ट्रेशनचं गाठोडं साठत गेलं, तुमच्या अनेक इच्छा अपूर्ण राहिल्यामुळं फ्रस्ट्रेशनचं तुमचं गाठोडं जर साठत गेलं तर नंतर बीपी, शुगर, डिप्रेशन याच्यासारखे अनेक सायकोलॉजिकल किंवा सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्सचं गाठोडं साठत जाईल आणि एका दिवशी तुमचं आउटबर्स्ट होईल जो तुमच्या कंट्रोलमध्ये नाही राहणार. त्यामुळे समजून घ्या की लॉ ऑफ अट्रॅक्शन एक मोठा स्कॅम आहे आणि खरा समजून घेण्याचा लॉ आहे लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू, जो इंटरनलाइज करणं आवश्यक आहे. आनंदी राहा, निरोगी राहा.